मित्रांनो, TURNING POINTS या day to day YouTube video सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. 15 ऑगस्ट अर्थात मी हा 16 ऑगस्ट या दिवशी बनवत आहे काही अडचणीमुळे. तर 15 ऑगस्टच्या आपण डे टू डे चालू घडामोडी पाहूया. नेमकं काय प्रश्न आले होते. सक्त वसूल ED जे आहे ना, सक्त वसुली संचालनालयाचे कार्यकारी प्रमुख म्हणून राहुल नवीन यांची पूर्णवेळ संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर अजय कुमार भल्ला यांच्यानंतर केंद्रीय गृहसचिव म्हणून गोविंद मोहन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे दोन नियुक्त्या लक्षात ठेवा. यापूर्वी दोन्हीवर टॉपिकवर प्रश्न आलेला आहे. आणि पंचायत राज संदर्भात महत्त्वाची घडामोड आहे. नगराध्यक्ष यांचा कार्यकाळ आता 5 वर्षाचा राहणार आहे. अगोदर ना 2.5 वर्षाचा होता, त्यामुळे आता इच्छुक नगराध्यक्ष होणार होते, त्यांची हिरमोड झालेली आहे. महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक अधिनियम 1965 कोणत्या वर्षाचा आहे? सॉरी, प्रश्नामध्येच हे उत्तर झालं. तर हा अधिनियम जो आहे ना तो 1965चा आहे. यावर देखील यापूर्वीच्या परीक्षेत प्रश्न आलेला आहे. राज्य शासनाचा गतवर्षीचा राज कपूर जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? अभिनेत्री आशा पारेख. त्यानंतर व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार 2023 अभिनेते शिवाजी साटम यांना. त्यानंतर परत आपल्या राज्य शासनाचा राज कपूर विशेष योगदान पुरस्कार, नावं आणि त्याचे जे आहेत जोड्या लावा म्हणून यापूर्वी अशा पुरस्काराबद्दल प्रश्न आलेला आहे MPSCमध्ये. सरळ सेवेमध्ये वन लाईनर स्वरूपात आलेला आहे. म्हणून पुरस्कार आणि त्याच्या पुढे जे कोणी नाव असेल किंवा पुरस्कार विजेते असतील त्यांचं नाव लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. अभिनेता दिग्पाल लांजेकर. महाराष्ट्रातील एकूण किती व्यक्तींना राष्ट्रपती पदक पुरस्कार जाहीर झालेला आहे? तर 59 व्यक्तींना. डॅश डॅश यांना मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार जाहीर झालेला आहे. शहीद कर्नल मनप्रीत. आता कीर्तिचक्र 4 जणांना प्राप्त झालेला आहे, परंतु एक प्रश्न मी बनवून ठेवलेला आहे. डॅश डॅश यांना शांतता काळातील कीर्तिचक्र हा दुसऱ्या क्रमांकाच्या लष्करी पदकाने गौरवली जाणार आहे. मेजर मल्ला रामा गोपाल नायडू आणि रायफल मॅन रविकुमार यांना मरणोत्तर देण्यात येणार आहे. जम्मू काश्मीरचे सहाय्यक पोलीस अधीक्षक हुमायूं भट यांना कोणता पुरस्कार जाहीर झालेला आहे? तर कीर्तिचक्र. कीर्तिचक्रवर प्रश्न खूप आलेले आहेत त्यापूर्वी. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी डॅश डॅश शौर्य पुरस्कारांना मान्यता दिली, तर 103 शौर्य पुरस्कारांना मान्यता दिली. सोबत 4 कीर्ती पुरस्कार आहेत. शौर्य 18 आहेत, बाकी मग राष्ट्रपती हे ते असं पुरस्कार म्हणून 103 धरा. एवढं इम्पॉर्टंट आपल्याला नाही. आता काय एक समिती स्थापन केलेली आहे सूरज मांढरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली. ती समिती काय ते पाहून घेऊत. राज्यात 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी टप्पा अनुदानावर असलेल्या 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर झालेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत तत्कालीन शिक्षण आयुक्त विशाल सोळंके यांनी आर्थिक भाराबाबतचा अहवाल सादर केला होता. आता या आर्थिक भाराची पुनर्तपासणी करण्यासाठी विद्यमान शिक्षण आयुक्त कोण आहेत? सूरज मांढरे साहेब. दोन प्रश्न निर्माण होतात. एक शिक्षण आयुक्त कोण आहेत असा प्रश्न विचारला तर सूरज मांढरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आता समिती स्थापन करण्यात आलेली आहे. कशासाठी काय नाही हे लक्षात ठेवा. कशासाठी परत एकदा सांगतो, आर्थिक भाराची पुनर्स्थापना करण्यासाठी. कारण जी काही पेन्शन योजना लागू होणार आहे, जाहिरात ॲडव्हर्टाईज ही 2005 पूर्वी होती, परंतु जॉईनिंग 2005च्या नंतर म्हणजे 1 नोव्हेंबर 2005 नंतर झाले आहे. अशा व्यक्तींना पेन्शन लागू करण्यासाठी इकॉनॉमिक कंडिशन कशी राहील का आणि या गोष्टीचा विचार करण्यासाठी ही समिती स्थापन केलेली आहे. पुढचा आणखी महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणत्या जिल्हा परिषदेने पर्यटन वाढीसाठी केरळ राज्याच्या धर्तीवर सिंधुरत्न विकास योजना जाहीर केलेली आहे? याच्यात बोटी वगैरे खरेदी करणार आहेत, तर ते रत्नागिरी जिल्ह्यात. तर सिंधुरत्न म्हणून सिंधुदुर्ग कन्फ्युजन होऊ नका पर्याय दिलं तर. सोबत आता हा प्रश्न घ्यायचा कारण म्हणजे जिल्हा विशेषवर प्रश्न येऊ शकतो. एकूण किती जणांना कीर्ती चक्र पुरस्कार जाहीर झालेला आहे? 4. कर्नल मनप्रीत सिंग, पोलीस अधीक्षक हुमायूं यांना मरणोत्तर, रायफलमॅन रविकुमार यांना मरणोत्तर, मेजर मल्लारामा गोपाल नायडू, बरोबर. त्यानंतर स्वदेशी बनावटीची डेंगी प्रतिबंधक लसीची चाचणी करण्यात आली, डेंग्यू ऑल. मित्रांनो, मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न स्टार करून ठेवा, हे येणाऱ्या काळामध्ये 100% प्रश्न यावर येणार म्हणजे येणार. ठीक आहे मित्रांनो, SSC MTS परीक्षा झालेली आहे, त्याचे 21 रुपयामध्ये इंग्लिश वोकॅबुलरी कोर्स आपण लॉन्च केलेला आहे. सोबत वार्षिकी चालू घडामोडी आणि तुम्हाला ही PDF जर पाहिजे असेल तर TURNING POINTS app download करा, TURNING POINTS app download करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल. व्हिडिओला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.